मात्र नाही तर म्हणला नाही आणि दिली तर नाही. तसा भगवान परमात्मा नाही महाराज. थोडं जरी दिलं शंकर तरी तरी प्रसन्न होतात. म्हणून आज त्यांची आपण विशेष प्रकाराने पूजा केली जाते. अनेक भारतात उत्सव आहेत महाराज मोठ्या प्रमाणामध्ये. आणि भगवान शंकर वारकरी संप्रदायाचे पहिले भजने.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेवा, शिरोमणी महादेवा, शिरोमणी महादेवा.
वारकरी संप्रदायाची स्थापना ही शिवजीने केलेली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. भगवान परमात्मा हे पहिले वारकरी. ओम नमो शिवादी कावडी घेतली खांदी, मिळाली वैष्णव माती, त्यांचे चरण रज रेणू वंदे. म्हणून भगवान शंकराची या शिवरात्र आहे, शिवाची रात्र म्हणून हिला शिवरात्र असंही म्हटलं जातं. मोठ्या पर्व काळामध्ये आपण सर्वजण इथं उपस्थित झाला. माझ्याकडे जबाबदारीची कीर्तन हे सेवा आहे. याच्यामध्ये काय आता शिवरात्रीचं महात्म्य सांगावं लागलं, आपलं आरक्षणाबद्दलही बोलावं लागलं. आणि आज मागणीचा दिवस आहे, म्हणजे आपण जी 7 दिवस सेवा केली ते 7व्या दिवशी भगवंताकडे मागायचं. कारण मागणं म्हटलं काम केल्याशिवाय कोणी पगार देतो का? असा नियम आहे महाराज. आणि फुकट कोणाचं खाऊ नाही. तुकोबारायाने नियम सांगून ठेवलाय हा. कोणी? तुकाराम महाराज म्हणतात फुकट कोणाचंच काय खाऊ नये, काहीतरी काम करा, कष्ट करा. पण आता इथं सुद्धा संतांनी किती शिकवलं. म्हणजे घरचा आपण म्हणतात ना, माय म्हणते बाळा उद्यापासून कामाला लाग ना, तो तोंड काळा तिकडे कर, मला तोंड दाखवू नको, काय काम करत नाही काय नाही, तुला कोण मी पोसू म्हणून. आणि असा नियम आहे महाराज, फुकट खाणारे माणसं घरात पोसायचे नाही, कारण ते नुसतं फुकट खातच नाही तर आगाव कुठाने करून बसतात. महाराज तुम्हाला महाभारताचा इतिहास माहित असेल. महाभारतामध्ये घ्या, रामायणामध्ये फुकट खाणारे दोघं होते. महाभारतामध्ये एक होता शकुनी आणि रामायणामध्ये एकाची बहीण होती तर तुटक्या नाकाची, शूर्पणखा. महाराज तिनंच खरं रावणाला वाजवलं. तिनं महाराज सीतेला बघितलं, एवढी सुंदर सीता दिसली. रामप्रभूला तर काय शूर्पणखेला वरलं नाही, पण तिला राग आला आणि तिनं रावणाला येऊन सांगितलं. सीतेचं असं वर्णन केलं महाराज रावणापुढं. भावार्थ रामायणामध्ये अशा काही काही ओव्या आल्या. आता सीतेचं एवढं सुंदर असं वर्णन केलं महाराज, रावणाच्या अंतकरणामध्ये महाराज काम झालं. त्या शूर्पणखेने सांगितलं मग दादा मला एक तसं काम झालं महाराज. विनाकारण महाराज सीता साहेबाचं हरण केलं. सर्व रामायण घडलं. तुम्हाला माहिती आहे, रावण संपला. आणि इकडं महाभारताचा जर विचार केला तर शकुनी होता. शकुनी कुठला होता?
गांधार नरेश, गांधार देशाला आजचं नाव काय आहे? अफगाणिस्तान. वा, अफगाणिस्तान. तिथून बहिणीच्या घरी भाकरी तुकडे मोडण्यासाठी आलता महाराज. त्याचं खरं पांडवांबरोबर वैरच नव्हतं. कोणाचं? शकुनीचं. पांडवांबरोबर त्याचं वैर नव्हतं, त्याचं वैर होतं सख्या भाषेसोबत. तुम्ही म्हणता ना आता असं कसं काय बोलायले? कारण ज्यावेळेस दुर्योधन गांधार देशामध्ये मग त्याच्या मामाच्या घरी होता, दिवाळीला गेल्याच्या नंतर मामाच्या घरी गेल्यानंतर मामाचे मुलं, चार मुलं घेऊन ते पोहण्यासाठी गेला महाराज. आणि दुर्योधन एवढा पहिल्यापासून असा नालायक होता महाराज, एवढा क्रूर होता, एवढा दुष्ट होता, त्यानं महाराज सख्या मामाचे चार मुलं पाण्यामध्ये शिवना पाणी खेळताना मांडीत दाबून मारले. महाराज आता बहिणीचा मुलगा आहे, नाईलाज आहे, काय बोलता आलं नाही, पण त्याच्या डोक्यात लक्षात ठेवलं, म्हणला मी एक दिवस नाही तुझे सगळे पोरं संपवले तर नावाचा शकुनी नाही महाराज. तो शकुनी हस्तिनापूरला आला महाराज. आणि शकुनीला जर मदत केली असेल कोणी कौरव संपवण्यासाठी, त्याच्यामध्ये दोघाच्या दुश्मन्या होत्या. एक जरासंधाला भीमानं मारलं होतं. महाभारत ऐकणार आहेत आपण. जरासंधाला भीमाने मारलं होतं, म्हणून जरासंधाच्या अस्थी पाण्यामध्ये विरघळल्या नव्हत्या. ते लक्षात आलं शकुनीच्या. शकुनीने महाराज त्या गंगेतल्या अस्थी काढल्या आणि काढल्याच्या नंतर त्यानं अशा दगडावर घासून त्याच्या त्याने ते सोंगट्या तयार केल्या. आता लुडो गेम, लुडो आहे ना आता, तसं तयार केलं महाराज. त्या जरासंधाच्या अस्थी बोलत होत्या, शकुनी अरे मला मदत कर, माझी दुश्मनी या पांडवांबरोबर आहे. आणि महाराज शकुनी सांगायचा, जरासंधा तूही मला मदत कर, माझी दुश्मनी पांडवांबरोबर नाही, माझी दुश्मनी माझ्या भाच्याबरोबर आहे महाराज. म्हणून महाराज त्या दोघांना मिळून पांडवांना दूध खेळायला लावलं महाराज. आता त्या जरासंधाच्या हाडाच्या महाराज त्या सोकट्या होत्या, त्या धर्मराजाकडून पडतच नव्हत्या ना महाराज. ह्यानं टाकलं की पालथ्या पडायच्या आणि शकुनीने टाकल्या की सोयच्या पडायच्या. पण सांगायचा मुद्दा एवढा होता महाराज, सख्या मामानी सख्य भाषे संपवली. म्हणून फुकट खाणारे माणसं घरात राहू, असले कोणी तर आजची रात्र राहू द्या, कसं आहे सकाळी जाताना काढून महाप्रसाद भरपूर आहे तेवढा खाऊन जाऊ द्या. फुकट हा मला सांगायचं काय, तुकोबाराय म्हणतात फुकट कोणाचंच काय खाऊ नये. चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन, खाणे अनुचित वेतन, खाणे अनुचित वेतन, चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन, तुकोबाराय म्हणतात, फुकट खायचं नाही. म्हणून आपण 6 दिवस सेवा केली, आज सातवा दिवस आहे आणि उद्या काला आहे. म्हणून आज भगवान परमात्म्याकडे काहीतरी मागितलं पाहिजे. हा. मला उत्तर द्या तुम्ही. हा. मनुष्य मागतो कधी हो? मनुष्य मागतो कधी विभीषण महाराज? माणसाला गरज असावी. हा. टाइम पडल्यास म्हणजे गरज पडल्यास. हा. मनुष्य मागतो केव्हा? त्याला गरज असावी, हा. त्याची मागण्याची परंपरा असावी किंवा त्याचा मागण्याचा स्वभाव असावा किंवा त्याच्याकडे जी वस्तू मागायची ती वस्तू त्याच्याकडे नसावी, त्यावेळेस मनुष्य मागाय आरंभ करतो. हा. गरज असली की मनुष्य मागतो. आता एखाद्याचा उदाहरणार्थ तुमचा मित्र मुंबईला गेला, मुंबईला गेल्यानंतर तो गेला, तिकडून त्याने एक औषध आणलं आणि तुम्हाला म्हणाला, रामभाऊ, हे एवढं भारी औषध आहे की रामबाण आहे याच्यावर, एवढं भारी औषध आहे. ते म्हणलं, अरे आहे तरी कशाचं? ते म्हणलं, हे औषध असं आहे महाराज, तुझं कसं बी पोट दुखलेलं असू दे, एक थेंब घेतला की राहणार. पण ते म्हणलं, अरे पण दुखत नाही ना. काय म्हणणार ते? दुखत नाही ना, तुझं औषध भारी आहे. हा, माझं पोट दुखत नाही ना, म्हणजे मला गरज नाही ना. तू जरी महाग असलं, अमेरिकेतून आणलं नाही, इंग्लंडमधून जरी आणलं असलं तरी मला याची गरज नाही ना. म्हणजे ज्यावेळेस माणसाला गरज आहे त्याच वेळेस माणूस मागतो. हा, गरज नसली की मागत नाही. पहिला मुद्दा आहे गरज असावी. दुसरा मुद्दा आहे परंपरा असावी. परंपरेमध्ये बघा तुम्ही, आपल्या खेड्यापाड्यामध्ये बघा तुम्ही, मनुष्य कोट्याधीश जरी असला पण प्रत्येकाच्या घरी एक परंपरा असते बघा. आता आहे का नाही माहित नाही, ती परडी असायची नाही का, प्रत्येकाच्या घरी परडी असायची. त्यांची त्यांची बारी आली की त्या घरचे बाई मागण्यासाठी ती परडी घेऊन जायची. आता श्रीमंताची बाई या, तिला मागायची काय गरज आहे का? फक्त परंपरा. मग ती परडी घेऊन जाती, मग त्या परडीमध्ये काय टाकतात? 2 तोळ्याच्या अंगठ्या, लॅकेट, असं आहे का? हा, पीठ टाकतात. मग ते कोणी मुठभर टाकतं, कोणी चिमूटभर टाकतंय. आता तिला त्या पिठाची काय गरज आहे का? कोट्यधीशाची पत्नी ना, फक्त परंपरा चालत आली म्हणून मागतो. म्हणजे गरज असावी, हा, गरज आहे म्हणून मागतो, परंपरा आहे म्हणून मागतो, आणि दुसरं आहे स्वभाव आहे म्हणून मागतो. काय काय माणसाचा स्वभावच असतो महाराज मागायचा. हा. त्याच्या बाप जन्मी कधी द्यायचं माहिती नसतं. एक माणूस खड्ड्यात पडला, खड्ड्यामध्ये पडला, सगळं गाव गेलं. हा. सगळं गाव गेलं, अरे हात दी, हात दी, तुला वर घेतो, हात दी. ते हातच देण्या गेला कोणाला. त्याचा मित्र होता एक संघ राहणारा, रोज माजलगावला फिरत असते ना, त्यांना कधी काय चहा त्याचं बिल दिलेलं नसेल. ते म्हणे सरका बाजूला, कोण पडले? म्हणे अरे तुझाच मित्र आहे. काय झालं त्याला? आम्ही म्हणतो हात दी, हात दी. तुम्ही चुकीचं बोलतात म्हणा, त्याला हात दे ना का, हात घे म्हण, लगेच घेईल तो.
घ्यायची सवय म्हणजे काय कायचा स्वभाव असतो. एकतर गरज असावी, परंपरा असावी किंवा स्वभाव असावा, त्यावेळेस मनुष्य मागण्यासाठी प्रवृत्त होतो. आता आपण जर संतांचा विचार केला, तुकोबरांचाच विचार घ्या. तुकोबराला गरज होती का? तुकोबराचा स्वभाव होता का? तुकोबराची परंपरा होती का? जसं हे तिन्ही मुद्दे तुकोबरा आहे, तसे नामदेव महाराजांचा विचार करा. नामदेव महाराजाला कशाची गरज होती का? या तर अभंगामध्ये महाराज जेवढ्या मागणी नामदेव महाराजांनी केल्यात त्याच्यातली नामदेव महाराजांना कुठलीच गरज नव्हती. नामदेव महाराजाला चरण सेवेची आवश्यकता होती का? रात्रंदिवस देवाजवळ होते ना. वास देवा पंढरीचा, पंढरीत राहण्यासाठी काय देवाला मागायची? रात्रंदिवस पंढरीतच आहे. सदा संघ हरिदासाचा, तिथंच आहेत ना सर्व. पण तरी नामदेवराय आज मागतात. याचं एक कारण आहे, गरज नसेल तरी मनुष्य मागत नाही, परंपरा नसली तरी मागत नाही, स्वभाव असतो. पण काय काय वेळेस महाराज आपल्याला गरज नाही, परंपरा नाही, स्वभाव नाही, तरी पण एखादा मनुष्य एखादं काम करू शकत नसतो, पण दुसऱ्याच्या आग्रहास्तव त्याला करणं भाग पडते महाराज. अहो नाथ महाराजांना राग येत नव्हता, रागच येत नव्हता. त्यांचं नावच काय? शांती ब्रह्म. महाराज काही गावातील टवाळ लोकांनी नाथ महाराजांना राग आणायचं ठरवलं. काय? एका महाराज एका माणसाला त्याच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे नव्हते, तर ते लोक म्हणले आम्ही तुला आमच्याकडे नाही पण आम्ही वर्गणी गोळा करून तुला पैसे देतो, पण नाथ महाराजांना राग आला पाहिजे, असं काहीतरी कर, असं काहीतरी कर म्हणले. त्यांना दुसरा पर्याय काय? महाराज एखाद्या वेळेस माईवर शी दिली तर एखादा राग येत नाही, पण बायको शी दिली की राग येतो का नाही? मग ते म्हटलं दुसरं काय तुम्हाला नाथ महाराजांना राग आणायचा, मग दुसरं काय करायचं ना महाराज, तो चपला बुटा सगट गेला आणि गिरजा काकूच्या पाटकुळी भरला. आता गिरजा काकू महाराज नाथ महाराजाला भोजन वाढत होते दुपारच्या पारी. दुपारी नाथ महाराज काहीच बोल, नाथ महाराज म्हणले अगं ऐकलं का गिरिजा, अगं तो पडेल, त्याला पडू देऊ नको खाली, त्याला सावर. गिरिजा काकू काय म्हटल्या, मालक सावकाश जेवा, मला हरिपंडितला घेऊन पाठी तुम्हाला जेवा वाढणे सवय. महाराज एवढं म्हणल्यानंतर महाराज तो खाली उतरला, ढासा ढासा रडू लागला. म्हणला काय पाप केलं म्हटलं आपण, अरे आपण आलोच कोणाकडे, फक्त 200 रुपयासाठी. महाराज नाथ महाराजांकडे आला, नाथ महाराजांचं दर्शन घेतलं, माफी मागू लागला, नाथ महाराज माफ करा, चुकलं माझं, मी चांडाळ आहे. अनेक प्रकारे महाराज माफी मागितली. नाथ महाराज म्हणले अरे झालं तरी काय, असं काय झालं? ते म्हटलं काय नाही, माझ्या मुलीचं लग्न आहे, पैसे नव्हते म्हणून मी त्या लोकांना म्हटलो की माझ्या मुलीच्या लग्नासाठी कोणी पैसे देतं का? लोकांनी सांगितलं आम्ही तुला 200 रुपये देतो. पण तो असा असं नाथ महाराजांना ते मला एवढंच आहे ना, मला राग आला तुला 200 भेटायला येत ना. ते म्हटलं हो, तुम्हाला जर राग आला ते लोक मला 200 रुपये देणार. नाथ महाराज म्हणले ठीक आहे, मला राग येत नाही पण तुझ्याकरता मी आणतो.
तुझ्याकरता मी आणतो. महाराज, नाथ महाराज काय म्हणले, तू पुढं पळ, मी तुझ्या पाठीमागे लागतो. नाथ महाराज होते महाराज. नाथ महाराज म्हणले, तू माझा हरिपाठ ऐकला असेल, मला शिव्या येतात का नाही तर? हा हा असं तुला मी शिव्या देतो म्हणजे मला बी राग, लोकायला वाटलं पाहिजे राग आला आणि तुला 200 रुपये मिळाले पाहिजे. महाराज, मला सांगायचं का, संतांना गरज नसते, पण कधी कधी दुसऱ्याचा आग्रह असतो, दुसऱ्यासाठी मागतात. तसं आज नामदेव महाराजाला मागायची गरज नाही, पण तुम्हा आम्हाला देवाकडे गेल्यानंतर काय मागावं हे कळण्यासाठी नामदेव महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात मागतात.
हेची देवा ते माधव, हेची देवा चरण सेवा, चरण सेवा, चरण सेवा, चरण सेवा.